सुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि किल्बिषमोषिणि घोषरते दनुजनिरोषिणि दितिसुररोषिणि दुर्ददमोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते.
नेहमी आनंदात मग्न असणाऱ्या हे देवी, तू सर्व देवांवर सुद्धा वरांचा वर्षाव करतेस, म्हणजे त्यांच्यावरही कृपा करतेस. भक्तांनी केलेल्या जयघोषात नेहमीच रममाण होणाऱ्या हे देवी, तू दुर्मुख आणि दुर्धर अशा राक्षसांचा नाश करणारी तसेच त्यांना धाकात ठेवणारी आहेस. तू त्रिभुवनाचे म्हणजेच त्यातील तिन्ही लोकातील सर्व भक्तांचे पोषण करतेस. तू शंकरालाही आनंद देणारी म्हणजे संतोष देणारी आहेस. सर्व भक्तांच्या पापांचा परिहार करणारी आहेस. हे समुद्रकन्ये म्हणजेच समुद्रातून उत्पन्न झालेली लक्ष्मी, दैत्यांवर क्रोधित होऊन तू घोर गर्जना करतेस आणि दानवांचा नाश करतेस. अशा महिषासुराचा वध करणाऱ्या, सुरेख केशरचना करणाऱ्या, हिमालयाची कन्या असलेल्या हे देवी भगवती, तुझा विजय असो.